वाटतंय राव त्याचं बरं.
काय नाही होत त्याला, लहान राहीन एवढंच आहे.
हं, लहान राय ना कामावर जा तिकडं, पण ते निघलं पाहिजे बरोबर. ते बेंबी नसतं का ते तिथं थोडं दुःख वाटत आहे मला. मोबाईल बघता बघता झोपलेत बाबा.
ए
उंदर काय उंदर उंदर घरातले उंदर झालेत. उंदर काय तू वर असा तवंग आलेला भारी वाटतो. ब्रँडेड कॉफी वाटती. हाय दोन रुपयाची पण भारी वाटती. बाबा कुठे आहे? चला भाऊ, आज आहे ना ते गाईला डॉक्टर बोलायचा होता. काल लय आरडत होती, हिटवर आली वाटलं. ते आता सकाळी शांत झाली, मग आता कॅन्सल केलंय. ते बघा करड कसे ठेवलेत. कॅन्सल केलंय आता बघू आता परत हिटवर आरडायला लागली, वाप बीप सोडली तर बोलून घेऊ. काल लयच आरडत होती, कालच लावायला पाहिजे होती. माझ्याकडून ओकलं मी बघितलं, मी म्हणलं लावू आज, लावू उद्या लावू. गेलं ते. चला भाऊ आता आपला चौथं पिल्लू निघायला लागलंय. आता मी तीनदा झालंय भाऊ सकाळपासून. मी खोलीतून ते लाईट बंद होतोय. निघन ते रात्रीपर्यंत एखाद्या वेळेस. हो का? तर काय हा बघितलं नाही पिल्ल? एकदम गपदुल गपदुल.
दुसरं नेलं पुढे.
ते काय ते अंड ते
तर करू नको बर का.
नाही नाही निघन ते आपाप आता. कुठे आहे ती बाटली? स्प्रे कुठे आहे त्यातला काळा स्प्रे? चला भाऊ आता आवरीतो थोडं. आज मका लावायची तर बाबा लावते, मी चाललोय शेवगावला. हे इथं आहे ना करड धुतले, लईच ढेंडळले होते ते सगळे धुवून काढले, वाळायला ठेवले आता बाबांनी तिथं मस्तपैकी. इथं काल बदकाला घास कापला होता ह्यो. ते रात्री बदकच सोडले नाही, दुपारी सोडले होते फक्त. चला आता येतो जाऊन टपक्याने मग बघ. चला भाऊ आलो घरी. तर बाबाने फ्यूज सांगितली होती, फ्यूज जळाली होती पुरी ती. बघा ही काय झालं, वायरच गुतून बसली याच्यात, पुरी खराब झाली होती, ते निघत नव्हतं, मग नवीन आणली. बाबा मोबाईल बघता बघता झोपलेत बाबा.
ए
इतकं डचकन झो असं झोपत असते दराई हीच आहे का बघा, कंपनी तीच आणली, फक्त आता थोडी डिझाईन वेगळी असेल आतून.
केवढ्याला भेटलं ते?
हा ती सत्तर रुपयाला भेटली.
केवढ्याला भेटलं?
असं झोपत येतोय, मोबाईल चालू, सगळं चालू.
मग मी मला मी जेवला मी.
पिल्ल बघितलं निघलं नाही ते?
हा नाही अजून ते फुटत आहे ना ते.
कुठं होय?
ते बसलो होतं मी ते हे करीत तिकडून आली ना लगेच.
बंटीन दिली होय.
हा
बंटीची धडक काय, मला वाटलं काय नाही धडक, बंटीने डिस्किन केलं असं.
नाही नाही काही नाही त्यांना तेच किती का बी
बदक आणले, राजहंस आणलेत बाहेर, पाण्यात सोडायचेत मला. आता मोठा टब आणलाय, पाणी भर राहिलो.
नाही तर मग अयो अयो
हे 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 हे
नको म्हणते का?
थंड आहे ना थोडं ती,
हम्म.
थोडं गरम होस तर थांबा. ते हिरवं टाका वर, येत येत हिरवं टाका त्यांना खायला थोडं त्यात.
तो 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 ते येतो.
खातेत राव पाण्यात. हा
मग
घास आहे तो बारीक कोथमीर आणि चिरून द्या.
आजी घास कापीत होत्या, बोट कापलंय आजीचं. कुठे दाखव किती कापलं.
मग कापलंय.
अजून बघितलंच नाही, अजून बघितलंच नाही.
मग कुठं
आता लय हे ना करू.
नाही.
पाण्यान धुवाते आणि हे फडक कापूस आणि ते आण बांधा ते. धर ते धर, ते धर असं.
आज नाही पण उद्या बघा किती कलर ती.
अगं त्याच हाताला द दरवाजा लागलाय हे.
एवढं कुठे काम येईन का बरं नाही सापडलं.
बाबाची फ्यूज बसून झाली की नाही गाड्या? खालून एक चक्कर मारून यावं लागेल मला. चला खालून चक्कर मारून एक फ्यूज बसून झाली की नाही अजून. बाबा परत गेले आणि दोन फ्यूज घेऊन आले ते, म्हणले सगळे बदलून टाकायचं. बसवलं की नाही अजून?
झालं
काय राहिलं आता?
झालं ते ताटच बी घासून घेतलं.
बरं
कॅश एकात
झालं बसून स्टार्टर. हां करंट होय?
वायरी लावून लावून पडली लागला.
नाही नाही नाही.
हा, जाऊ दे जाऊ दे.
चला आता घरी. आता उलटी का सुलटी ते लाईट आल्यावर कळन, आत्ताच नाही कळायचं.
सक सकाळ
किती दिवस झाले तर नाशिक मारून?
तर अरे अरे अरे
ही शेळी परवा येली ना? हा परवा. हा मग अजून दोन दिवसांनी मारावं लागेल गावाला युरिया.
काय हा.
ते पाणी आणि ते संगत करू नका.
हा रात्रीचाच देऊ आता हे करू, रात्रीचीच लाईट आहे.
हा हा
आज कोणवार आहे? गुरुवार आहे का शुक्रवार आहे?
शुक्रवार. हं.
मग रविवारी द्यावं लागेल आपल्याला युरिया.
हा.
चल वाल्या चल, उठा, चल रे बंटे, चला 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 चला, उठा उठा उठा. मस्त झोप काढली आता, घरचं रक्षण करा. इकडं काय, चला बंटे चल चल उठ, चला घरी चला आता.
उठ रे उठ.
बोर हा मिरची उगली काढ, काय म्हणले?
पोळ्या खाल्ल्या, गरम गरम आमटी पोळ्या खाल्ल्या का?
हा गावात सुधारलं.
हा मला हा लय भूक लागली हो.
चल रे गोल्या पळ लवकर भाग. आता बाबाला मला लय कॉफी बी वाटली होती, आता मी केली कॉफी. दूध घेतलंय, त्यात साखर टाकली आणि दिलं टाकून. आणि मांजर कावाची आरडू राहिली. उंदरं काय उंदरं उंदरं घरातले उंदरं झाले, उंदरं काय तू कस नाही हे, पण मी याच्यात नेतो. हा हा म्याव म्याव कर, हालून घ्यावं लागेल ना, हालायची नाही गरज. वर असा तवंग आलेला भारी वाटतो, ब्रँडेड कॉफी वाटती. हाय दोन रुपयाची पण भारी वाटती.
काय झालं?
म्हणलं असं वरती कलर आलेला कोणती घे कलर आलेला भारी दिसतो, ब्रँडेड कॉफी वाटती.
हे घेऊ का?
दोन रुपयाचीच आहे ती, पण अशी ब्रँडेड वाटती. कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा बरं. सगळं सांगायचं कमेंटमध्ये, कमेंट सेक्शन मोकळेच आहे, काय विषय नाही, कोण नाही येणार तुम्हाला तिथं अडवायला, बरोबर का नाही? बाबा चाललेत आता मका लावायला, सकाळी दोन लावलेत त्यांनी पाती.
थोडं थोडं करून लावणार मी सगळ्या. काय करावं
ओके काय विषय नाही, पोरग मदत करीत नाही.
रे? नाही पोराकडे काय आहे?
<laughs> अरे पोरगाच घरात नाही, इकडं पळ तिकडं पळ चालू.
पोर आहे. नाही ना, चालू आहे ते पण नाही काय. आणि जमत
ती हळूहळूच लावा, कारण की हळूहळू टप्प्या टप्प्याने उगन ती, एक खडी सगळी उगन मग टाकायची कोणी. पण ती कणीस व्यवस्था ठेवायची बरं का आपल्याला, कणीस व्यवस्था ठेवायची.
ठेवून मग ते उत्पन्नाची
कणीस आले का वरची वरची कापून घ्यायची. व कणीस कणीस इथं असलं का इथून मग शेंडा कापून द्यायचा टाकून आणि वाळून द्यायची पुरं कणीस.
शेंडा
कणीस बिन मका बिन खायला बिन सगळे पेंट बिन, काय विषय नाही मग.
याचा त्या याचं लय भारी आहे उत्पन्नाची माका.
कशाच उत्पन्नाची मग काय नसतं तसं ते बाबा रामद्या करायची आपली. आपण उत्पन्नाची आणली आपल्या वावरात ती सूट होत नाही, कीड लागते.
हो हा हा हा
चालला भाऊ खुर्ची घेऊन बाबा.
आणली होती बरोबर आहे गड्या खरं. तिकडे लावली होती आपण, तोच लावली होती.
मग सगळी किडली ते, सगळी किडली होती. सगळं पाच किलोचं पॅकेट पाचशे रुपयाचं काहीतरी आणलं, सगळं वायाला गेलं.
हा बरोबर.
आता करड कोंडले त्याच्यात, तर तिथं रात्री आहे ना हेच उचलून तिथं नेत असतो आणि तिथं कोंडीत असतो, झोपूनच देत नाही रात्री. क्या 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 म्या, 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 म्या करत येत नुसती.
नाही नाही, दूध दूध पाजायचं आणि मस्तपैकी आतल्या ह्याच्यात ते.
आताच द्यायची कोंडून मस्तपैकी, काय टेन्शन नाही.
हा, म्हणजे कशातच काही हे नाही म्हणा.
हा कस झाली बघा बरं.
ती मम्मीची कॉपी आहे नी?
हा मम्मीला नाही प्यायला लावली आता, दूध नाही घ्यायला लावलं तिला.
नाही, दूध त्या दिवशी पित होती बघ.
नाही नाही
हा, एकच नंबर.
बरी झाली. झोप उडली का मग?
हा, नाही झोप म्हणलं कुठं आली होती, टोचून टोचून घेतो ना.
झटकाने उठा जात राहतो तुम्ही लई झोपेतून असं झटक्याने उठलं का भीती वाटत माणसाला, काय झालं काय झालं ते एक तर आपल्याला हृदयाचा त्रास आणि त्यात आपलं असं तुम्हाला
आणि मग आणि आम्हाला नाही हे होत का मग कवर धडधड कवर करीत होतो मी.
मग जर मग इतकं पटकन उठणं असतं का, जस काय जस का पाठीला अशी बंदूक लावली, उठा बाबा चला आता तुम्ही,
मला माहिती आहे आता तो असं टोचीलं का टोचीलं का काय कोण काय केलं कोण काय काय म्हणलं का काय कोण.
डचक्याने उठायचं. रात्री बी तसं असं डचक्याने उठत आहेत, मीच उठतो इकडं तर
मग ते धडधड धडधड करीत होतं काळीच कवर.
हम्म चला आता पितो कॉफी, थोडी मका लावायला जातो बाबा सोबत. कोंबड्याला बी टाकायचं बघू राहिले, कोंबड्याला सकाळी टाकलं होतं, त्यांना परत टाकावं लागेल आता.
मग त्यांना टाकलं पण बस.
आणि अजून दहा पंधरा दिवसांनी याच्यात सोडायचे बदका आता याच्यात पोटखाली
चार झाले ना आता.
झाले, पण त्याचं मला अजून कस तरीच वाटत आहे राव त्याचं बार.
काय नाही होत त्याला, लहान राहील एवढंच आहे.
हा लहान राय ना का मरू द्या तिकडं, पण ते निघलं पाहिजे बरोबर. ते बेंबी नसतं का ते तिथं थोडं दुःख वाटत आहे मला, तेच नाही नाही एक इन इनलेट होईन पण एक जास्त झालं पाहिजे ना. इनलेट होईन पेट्रोल टाकू पण ते सायलेन्सर मधून धूर तर निघला पाहिजे ना.
नाळ म्हणते त्याला, नाळ.
हा ना मग संडासची जागाच पॅक झाली ना त्याची बाथरूमची. झाला आता घास कापून घरी न्यायचा आहे. किती ढिगलं आहेत ग, किती ढिगलं आहेत आजी, मला टाकू लागा नाही. हा
कोण मावशी टाकीन मागा
तिकट तेवढं ढिगलं द्या फक्त टाकू. आता निघलं ते हे आंबर त्याच वापरत होता ना.
आंबर याला त्याच वाटत.
चला आता आलोय दळण घेऊन. आजीला म्हणलं मी चिकन आणतो, पण नको म्हणलं चिकन लय वेळ लागतो चिकन व्हायला. आता वाजले तर आता टाइम झालाय जेवायचं. मी आहे ना टपकाने मला मंचुरियन घेऊन येतो. हा साडेसहा झाले, सात सहा आठ वाजता जेवण होतंय. म्हणजे आजी पिठलं करून राहिल्या, तर पिठल्याचं ना आपला जरा
भारी केलं मग.
पिठलं म्हणलं आपण एक.
तुम्हीच खा, माझ्या ते चाकडा आहे जरा.
अहो पिठलं म्हणलं तुला ऐक माहिती आजीच्या हातात पिठलं खावा तू जर
आठवड्यातून चार वेळा खातोय पिठल्यासारखं काही जेवण नसतं बरं का. पण आता मी कंटाळलोय, मी चाललोय आता. मी येतो बाबा घेऊन मंचुरियन मग.
हा.
चला तर मग आता आजचा व्हिडिओ आपण इथंच संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला मंचुरियन आणायचंय ना मग.
आता त्याच्यात गेलं ना ते मंचुरियन. हा.
चला व्हिडिओ कॅन्सल बंद व्हायचा, आणल्यावर बोल करू आपण. द्या बरं चावी मला.
आ ती गाडी तिकडच आहे ना, तू आता आणली ना गाडी.
तिकडेच आहे का? वरती फुल पॅक होऊन आलोय आणि ना टाईट पॅन्ट घातलेली, अशी थंडी वाजू राहिली पायाला. बापरे काय हो, बघा कसा पॅक होऊन आलोय. लई थंडी सुटली तरी हात आहे ना गारटले माझे. काय काळो की बाबा रोडला. आता ते फक्त बंद नाही पाहिजे म्हणजे झालं. बंद असलं तर मग झालं, थंडीच अवघडच होईल जरा मला. मध्ये बनवून राहिलंय आता, बसलोय. पोलिसाची गाडी बी आली. सायलेंट दिसू द्या. ओके, काय विषय नाही, काय विषय. अंड्यावाले आणि ते फुल लोक बसले तिथं विकायला. मी ते जत्रातून आणलं होतं ना ते चायनीज आहे. चला आता घरी गेल्यावर खातो. मरणाची थंडी वाजू राहिली. इथं समोरच नाला आहे, सगळं असं येत आहे गार हवा. चला आता घेतलंय, चाललो घरी आता. आता डायरेक्ट घरी गेल्यावर भेटतो. आलो घरी, आता लगेच खातो मी गरम गरम. कुठे प्लेट पण काढले, आता घेतो खाऊन. आणि व्हिडिओ बी आपण इथं संपवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.